2023च्या MPSC परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न आहे. अंकिताच्या आईचे आजचे वय तिच्या अडीच पट आहे व तिच्या भावाच्या वयाच्या, म्हणजे आईच्या वयावरच दोन्ही गोष्टी सांगितल्या, 4 पट आहे. त्यांच्या वयाची बेरीज 66 आहे, तर तिच्या भावाचे 2 वर्षापूर्वीचे वय काढा. सर्वात आधी लिहून घ्या आईचं वय, त्याच्यावरच आहे सगळं. समजा आईचे आजचे वय x वर्ष. मग अंकिताच्या वयापेक्षा हे वय किती, अडीच पट जास्त आहे. मग डायरेक्ट लिहून घ्या, अंकिताचे वय x भागिले 2.5, याचाच अर्थ x गुणिले 2/5, कारण का ह्या 2/5ला मी काय केलेलं आहे, 2/5 म्हणजेच 5 भागिले 2, भागिले उलट इथं गुणिले होईल. आता याचं वय, तिच्या भावाचे वय, भावाचे वय 4 पट आहे, आईचं वय 4 पट आहे. इथं डायरेक्ट करतो x गुणिले 1/4, याचा अर्थ x भागिले 4 हे येते आणि 2x भागिले 5 हे येते. ह्या तिघांची बेरीज 66 दिली, लिहून घ्या. x अधिक 2x भागिले 5 अधिक x भागिले 4 बरोबर आहे 66. तिरप्या गुणाकारानुसार हे आधी दोन सोडून घ्या. x अधिक 4 दोन्ही 8x अधिक 5x भागिले पाऊण चौक 20 बरोबर आहे 66. हे दोन्ही परत तशाच पद्धतीने सोडून घ्या. अधिक 8x अधिक 5x भागिले 20 बरोबर आहे 66. तिरपा गुणाकार करून घ्या. 20 अधिक 8 28, 28 आणि 5 33x बरोबर आहे 66 गुणिले 20. हे 33 गुणाकारात आहेत, बाजू बदलल्यावर भागाकारात घ्या. x बरोबर आहे 66 गुणिले 20 भागिले 33, 33 एक 33, 33 दोन्ही 66, x बरोबर आहे 40. x कशावर धरलाय आपण? अंकिताच्या आजच्या वय किती आलं मग? 40 वर्ष.
भावाच्या वयाच्या 4 पट आहे, म्हणून भावाचं वय एक्स भागिले 4 म्हणजे 10 वर्षे, पण 2 वर्षापूर्वीचं विचारले म्हणून भावाचं 2 वर्षापूर्वीचं वय 8 वर्षे येईल. धन्यवाद.